नमस्कार मित्रांनो, खूप जास्त पारखलं तर नाती तुटतात आणि प्रमाणापेक्षा जास्त विश्वास माणसाला बुडवतो. ते नातं एक ना एक दिवस तुटतं, जेव्हा एकाची काळजी करणं दुसऱ्याला ओझं वाटतं. लोक आजकाल दुसऱ्याला असं वाईट बोलतात जसं ते स्वतः गंगाजलने धुतल्यासारखे आहेत. जेव्हा तुम्हाला विश्वास होईल की देव तुमच्याबरोबर आहे, तेव्हा तुम्हाला फरक नाही पडणार की कोण तुमच्या विरोधात आहे. जर सक्सेस पाहिजे असेल तर कायम लक्षात ठेवा, पाय घसरला तरी चालेल पण जबान घसरू देऊ नका. सक्सेसफुल व्यक्तीची चमक लोक पाहतात, पण त्याने किती अंधार पाहिला आहे हे कोणीच पाहत नाही. जी स्त्री तुम्हाला प्रेम, इज्जत, वेळ, मान, सन्मान देत असेल तर समजून जा तिला तुम्ही आवडता. तुम्ही आवडत आहे का वापर करून घेतला जातोय या गोष्टींचा लवकरात लवकर माहिती करून घ्या. इथं गोष्ट फक्त फिलिंगचीच आहे, कारण न भेटता पण खूप काही नाती इथं खूप वेळ चालली जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.